चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबरचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, GR सुद्धा आलेला आहे. ठीक आहे, लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार आहे तर लवकरच तुमच्या खात्यात येणार आहे. सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात हा ऑक्टोबरचा हप्ता येणार आहे. तत्पूर्वी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, KYCची डेडलाईन दिलेली आहे. म्हणजे तुम्हाला 18 तारखेपर्यंत EKYC complete करायची आहे. 18 नोव्हेंबर जर नाही केली तर शक्यता आहे पुढील हप्ते तुम्हाला येणार नाहीत. आजपर्यंत तुमची EKYC झाली नसेल तर लवकर घ्या. जर तुम्हाला 1500 रुपये पाहिजे असेल आणि पुढचे 2026 पासून तुम्हाला 2100 रुपये मिळतील ते जर पाहिजे असेल तर तुम्हाला EKYC करणं कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. लवकरात लवकर तुम्ही EKYC तुमच्या मोबाईलवर सुद्धा करून घेऊ शकता. आता लक्षात ठेवा, तुमचा जो हप्ता आहे तुम्हाला हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे, तुमचे जे काय GR आलेले आहे त्या GRचा जर आपण विचार केला तर बघा 29 तारखेला तुमचा जो GR आलेला आहे, आजपर्यंत तुम्हाला जूनचा जो हप्ता आहे हा 3 ते 10 तारखेच्या दरम्यान जमा झालेला आहे. जुलैचा हप्ता 2 ते 10 तारखेच्या दरम्यान जमा झालेला आहे. त्याच्यानंतर ऑगस्ट 7 ते 10 तारखेपर्यंत सरासरी 7 तारखेपर्यंत सगळ्यांना जमा झाला होता. सप्टेंबरच्या हप्त्याला थोडासा वेट झाला, सगळ्यात जास्त उशीर हा सप्टेंबरच्या हप्त्याला झाला आणि ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला 7 ते 10 तारखेपर्यंत नाही. तर लक्षात ठेवा, साधारणतः 3 ऑक्टोबरचा हप्ता आहे, 3 नोव्हेंबर या दिवसापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येऊ शकतो. ठीक आहे, कधीपासून? 3 नोव्हेंबर पर्यंत सरासरी लाडक्या बहिणीच्या खात्यात हा ऑक्टोबरचा हप्ता आजपर्यंत येऊ शकतो. GR जो काढलाय सरकारने, लक्षात ठेवा GR तुमचा 29 तारखेला आलेला आहे. या GRच्या नंतर साधारणतः दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी म्हटलं तर 30 तारीख, तिसऱ्या दिवशी म्हटलं तर तुमची 31 तारीख. GR हा पहिला दिवस GRचा 29 तारखेचा, 30 तारीख दुसरा आणि 31 तारीख. ठीक आहे, जर पाहिलं असेल तर गुरुवार, शुक्रवार, त्यानंतर शनिवार आणि रविवार 2 तारखेपर्यंत संडे आहे. मग या 2 दिवसाचे सुट्टीचे दिवस जर सोडले तर 3 तारीख 3 नोव्हेंबर यापासून तुमच्या खात्यात पैसे येतील. परंतु लक्षात ठेवा, अजूनही तुमची KYC नसेल तर काळजी करू नका, हा तुम्हाला हप्ता मिळणार आहे, यात कुठली शंका नाही. परंतु पुढचा जो काय तुमचा हप्ता आहे तो तुम्हाला येणार नाही. त्यामुळे EKYC तुम्हाला करणं अत्यंत बंधनकारक आहे. जर नाही केली तर पुढचे हप्ते तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार नाहीत. त्यामुळे EKYC करून घ्या. वेबसाईट सुरू झालेली आहे. वेबसाईट जर पाहिजे असेल तर आपला हा व्हिडिओ आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याची सुद्धा लिंक आहे, तिथं सुद्धा तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची जी काही EKYC करायची आहे त्याची लिंक दिलेली आहे. लिंकला क्लिक करून तुम्ही EKYC करा. ठीक आहे, किंवा या अगोदरचा व्हिडिओ सुद्धा पहा, त्यात सुद्धा तुम्हाला सांगितलेले की वेबसाईट ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला जरी गेला तरी तुम्ही त्या ठिकाणी EKYC करू शकता. ठीक आहे, काही महिला असतील वेबसाईटची लिंक तर वेगवेगळ्या दुसऱ्या लिंकला अजिबात जाऊ नका, जेणेकरून तुमची ऑथेंटिक माहिती तिथं जाईल. त्यांच्याकडे OTPच्या थ्रू तुमचं जर बँक अकाउंट तुमच्या मोबाईलला लिंक असेल तर तिथं जे काही पैसे असेल ते सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे ऑथेंटिक मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेची जी काय वेबसाईटची लिंक आहे तिथंच जाऊन तुम्ही तुमची EKYC करून घ्या. आता कुठून करायची, तुमच्या मोबाईलवरून करू शकतात, लॅपटॉपवरून करू शकतात, PCवरून करू शकता. तुम्ही ज्यांच्याकडे फॉर्म भरायला जातात किंवा तुमचे घरातले जे कुठले मुलं असतील ज्यांना चांगल्या प्रकारे याविषयी माहिती आहे त्यांच्याकडून सुद्धा तुमची EKYC करू शकतात. EKYC करायला कुठल्याही प्रकारे तुम्हाला अंगठा द्यायची आवश्यकता नाही. फक्त OTP through तुमचा आधार क्रमांक टाकायचा, तुमच्या आधार क्रमांक OTP येईल, त्याच्यानंतर तुमचा पती असेल किंवा तुमचे वडील असेल त्यांचा आधार क्रमांक. आता इथं काही महिला अशा आहेत, या महिलावर अजूनही त्या ठिकाणी काय झालेलं आहे ते नवीन ऑप्शन आलेलं नाही आहे. त्या ताईंसाठी थोडा वेट करा ताई, तुम्हाला नवीन ऑप्शन समजा आता नवऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे किंवा वडिलांचा आधार नंबर टाकायचा आहे, अशा ज्या कुठल्या महिला असतील तर अशा महिला ज्यांचा घटस्फोट झालेला आहे किंवा नवरा डेथ झालेला आहे अशा महिला आहेत, अविवाहित आहे, वडील नाही आहेत हयात, मग अशा महिलांनी काय करायचं, मोठ्या भावाचा टाकायचा, आईचा टाकायचा आहे, मोठ्या बहिणीचा टाकायचा आहे, अशा महिलांनी काय करायचं, मग कोणाचा OTP टाकायचा आहे, कोणाचा आधार क्रमांक टाकायचा, त्या संदर्भात अजून तरी गाईडलाईन आलेली नाहीये. लक्षात ठेवा, लवकरच या संदर्भामध्ये गाईडलाईन येईल. त्यावेळेस या महिलांनी मग सरकार ज्या प्रकारे सांगेल की मोठ्या भावाचा टाका, बहिणीचा टाका, ठीक आहे, तर त्यांनी त्यांचा आधार क्रमांक टाकायचा. सध्याच्याला तुमच्यासाठी कुठल्याही प्रकारे नवीन अपडेट आलेले नाही अशा ज्या असणार आहेत. बाकीच्या महिलांनी सरसकट सवित व्यवस्थित प्रकारे तुमची EKYC करून घ्या. वेबसाईट सध्याच्याला सुरू आहे, आता चालत नसेल तर सकाळच्या टायमाला पटकन दिवशी तुमची EKYC करून घ्या. EKYC नसेल तर लक्षात ठेवा तुम्हाला पुढील हप्ता, आता ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला मिळतोय, ठीक आहे, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा मिळतोय. आता नोव्हेंबरची डेडलाईन किती आहे, 18 नोव्हेंबर, लक्षात ठेवा. या तारखेपर्यंत तुम्हाला EKYC करायचे सांगितलं. जर EKYC 18 नोव्हेंबरपर्यंत नाही झाली तर नोव्हेंबरचा जो तुमचा हप्ता आहे, म्हणजे कितवा हप्ता नोव्हेंबरचा तुमचा, हा ऑक्टोबरचा तुमचा 16वा हप्ता आहे आणि नोव्हेंबरचा तुमचा 17वा हप्ता आहे. हा 17वा हप्ता, 18वा हप्ता, 19वा, 20 म्हणजे पुढचे सगळेच हप्ते तुम्हाला ही EKYC नाही केली तर ते मिळणार नाही. त्याच्यामुळे EKYC करून घ्या. मोबाईलवर तुम्ही करू शकतात. सकाळी लवकर उठा, मोबाईलवर सुद्धा OTP टाका. कशा प्रकारे EKYC करायची या संदर्भामध्ये मी व्हिडिओ घेतलेले आहेत, ते सुद्धा बघून घ्या. आपल्या यूट्यूब चॅनल आहे, तिथं प्लेलिस्ट नाव आहे, प्लेलिस्टला जा, लाडकी बहीण योजना, त्याच्यामध्ये EKYC कशी करायची आहे हे सगळं व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सांगितलं, ते सुद्धा व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे, अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करा किंवा आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो सुद्धा सगळ्या महिलांनी जॉईन करून घ्या. EKYC करणं बंधनकारक आहे. आताच व्हिडिओ घेतलेला आहे, लवकरच तुमचं ऑक्टोबरचा जो हप्ता आहे त्या हप्त्याचं सुद्धा तुम्हाला वितरण होईल, परंतु पुढच्या हप्त्यासाठी तुम्हाला EKYC करणं अत्यंत बंधनकारक आहे. इथं सुद्धा या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. शेवटची संधी सांगितली, लाडक्या बहिणींना शेवटची संधी दिली 18 नोव्हेंबर, त्याच्यानंतर तुमचा विचार केला जाणार नाही, पैसे तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर EKYC केली नसेल तर करून घ्या. ठीक आहे, हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत, ग्रामीण भागात असेल, शहरी भाग असेल, ज्या महिलांना आजपर्यंत EKYC केली नसेल अशा सगळ्या सरसकट महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचे प्रश्न असेल तर कमेंट करा. ठीक आहे, थांबतोय आणि शेअर करून द्या सगळ्याच महिलांना. लाईक नाही केलं तर हरकत नाही, शेअर करा सगळ्या महिलांना. का बरं? कारण ही माहिती ऑथेंटिक आहे, सगळ्या महिलांपर्यंत जाणं गरजेचं आहे. कारण EKYC नाही केली तर पुढचे त्या ताईंना पैसे येणार नाही, त्यामुळे EKYC करा पटकन दिवशी. ठीक आहे, चल थांब.